नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. पुणे विद्येचं माहेरघर, याच विद्येच्या माहेरघरामध्ये उद्याच्या येणाऱ्या 30 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेला आहे. श्री छत्रपती शिवाजी मार्केटयार्ड गणेश उत्सव मंडळ भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान मार्केट यार्ड केसरी एक फार सुंदर मैदानचं आयोजन नियोजन केलेलं आहे. आयोजक आहेत श्री छत्रपती शिवाजी मार्केटयार्ड गणेश उत्सव मंडळ पुणे यांनी फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सर्व परिचित झालेला आहे. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज. पण टक्कर आहे पैलवान प्रकाश बनकर बरोबर, गंगावेस तालमीचा पैलवान आहे आणि उपमहाराष्ट्र केसरी आहे. अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली आहे. फार चांगली कुस्ती घेतलेली आहे. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना पैलवान शुभम सिधनाळे, शिवरामदादा तालीम पुणे, इचलकरंजीजवळचा पैलवान आहे, विरुद्ध पैलवान दादा शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, टेंभुर्णीजवळचा पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान गणेश कुनकुले, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातला पैलवान, विरुद्ध मुन्ना झुंझुरके, पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान, चिंचेची तालीम. त्यानंतर ना महारुद्र काळे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, छत्रपती शिवराय व्यायाम शाळेमध्ये सरावाला आहे कुर्डवाडीला. पण टक्कर आहे पैलवान सुदर्शन कोतकर बरोबर, शिवरामदादा तालमीचा पैलवान आहे, नगर जिल्ह्यातला पैलवान. अशा चार कुस्त्या आणि खाली कुस्त्या जोडलेल्या आहेत. फार चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा, 30 ऑगस्ट 2024 दुपारी बरोबर 1 वाजता मैदान चालू होणार आहे. कुणाचीही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही. श्री गणेश शेठ सोपानराव घुले, संस्थापक अध्यक्ष शारदा गजानन मंडळ, श्री अजित प्रकाश शेठ घुले अध्यक्ष आहेत, श्री केतन किसनराव कांदे कार्याध्यक्ष आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी याही वर्षी फार चांगल्या पद्धतीच्या चांगलं मैदान असं जोडलेलं आहे, चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. त्यांचे सहकारी सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती, ट्रिपल महाराष्ट्र केसरी ACP पैलवान विजय भाऊ चौधरी हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान या मैदानाला हजर राहणार आहे. कुस्ती निवेदक हंगेश्वर धायगुडे सर या मैदानाचं सूत्रसंचालन करणार आहे.
सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या, फार चांगलं मैदान आहे. त्याचबरोबर आपण सर्वजण आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या कुस्त्या पाहत आहोत. कालच नितीन खुर्द पैलवानची कुस्ती आपण सगळ्यांनी पाहिलेली. यापुढं लवकरच तुम्हाला उपमहाराष्ट्र केसरी आबासू आणि महेंद्र देवकाते पंढरपूर जवळचा पैलवान बटाणगावचा यांची कुस्ती लवकरात लवकर पाहायला मिळणार. त्याच्यावरतीच काम चालू आहे. लवकर अजून जुन्या कुस्त्या काही पाहायला मिळतील. व महाराष्ट्र केसरी चंद्रादादा पाटील लढले होते इंदापूरच्या अधिवेशनमध्ये, त्यांची कुस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. अनेक कुस्त्या आहेत, पण थोडंसं अंतर ठेवून काही थोडं वेळ लागेल. माझी विनंती आहे, एक 15 दिवसानंतर निश्चित आबा सूळ आणि महेंद्र देवकाते ही कुस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.